मुले रत्नागिरी जिल्हा आणि मुंबई पूर्व उपनगर पूर्व. जालना आणि नाशिक शहर आपण तयारी करा. आपल्याला पहिला फुगा घेऊन झालेला आहे, ते नोंद घ्या. रत्नागिरी आणि मुंबई उपनगर पूर्व दुसरा फुगा. जालना जिल्हा मुलं, नाशिक शहर मुलं, आपल्याला खेळण्याचा पहिला फुगा.
आमदार चषक कबड्डी स्पर्धा. निमंत्रक माननीय श्री अण्णासाहेब दादू बनसोडे, आमदार पिंपरी विधानसभा व उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री आमदार अतुलदादा बेनके, अध्यक्ष पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन. माननीय श्री बाबूराव चांदेरे, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन. माननीय श्री दत्तात्रय कळमळकर, कार्याध्यक्ष पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन. श्री दत्तात्रय झिंजुर्डे, सहकार्यवाहक पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन. माननीय श्री राजेंद्र ढमढेरे, सहकार्यवाहक पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि माननीय श्री प्रकाश पवार, खजिनदार पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन.
राकेश भाऊ घुले कबड्डी संघ व युवा प्रतिष्ठान आणि माननीय श्री दिनेश अप्पा धावडे, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन, राकेश भाऊ घुले कबड्डी संघ कोच माननीय दिनेश अप्पा धावडे आणि समस्त ग्रामस्थ बोपखेलगाव यांच्या सहकार्यानं या ठिकाणी आमदार चषक राज्य अजिंक्यपद पुणे जिल्हा निवड चाचणी आणि राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा 2025 36वी किशोर आणि किशोरी म्हणजे 36वी मुलं आणि मुली, पुरुष महिला खुला गट, कुमार कुमारी. माननीय श्री अण्णासाहेब दादू बनसोडे, आमदार पिंपरी विधानसभा, उपाध्यक्ष विधानसभा महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन. थोड्याच वेळामध्ये सन्माननीय उपस्थितींचं आगमन या ठिकाणी होणार आहे. सन्माननीय उपस्थितांचं आगमन या ठिकाणी व्यासपीठावर होईल आणि व्यासपीठावर आगमन झाल्यानंतर पुढच्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. विकास भाऊ डोळस, त्याचप्रमाणे श्री अजित दामोदर गव्हाणे.
आतमध्ये जे कार्यकर्ते आहेत, अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी आता झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांची मेहनत सकाळी 11 वाजल्यापासून या ठिकाणी संपूर्ण बोपखेल गावचे कार्यकर्ते, राकेश भाऊ घुले संघ यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलं. त्याबद्दल प्रथमतः पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सगळ्यांचं मी धन्यवाद देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे स्वयंसेवक आहेत, अतिशय देखणं या ठिकाणी क्रीडांगण झालेलं आहे. तुम्हाला विनंती आहे, फक्त ह्या मधल्या पॅसेजमध्ये कुणी उभे राहू नका. दिनेश अप्पा, ह्या मधल्या पॅसेजमध्ये थांबू नका. जे कार्यकर्ते असतील त्यांनी रेलिंगच्या साईडला कुठेही उभे राहा. ज्यावेळेस गरज लागेल त्यावेळेस तुम्ही तिथं मध्ये या. ज्यावेळेस तुमची गरज असेल त्यावेळेस तुम्हाला बोलवलं जाईल, त्यावेळेस या.
तिसरा आणि अंतिम पुकार परभणी आणि जळगाव, क्रीडांक क्रमांक 3 वरती.
पुढचे 5 दिवस आपल्याला या ठिकाणी
परभणी आणि जळगाव आपण क्रीडांक क्रमांक 3 वरती चला. मुली 2 वरती चला.
पुढचे
मुली परभणी जिल्हा आणि जळगाव जिल्हा क्रीडांक क्रमांक 2 वरती चला.
धन्यवाद तांजी सर. पुढचे 5 दिवस या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. या बोपखेलमध्ये ही कबड्डीची पंढरी आणि या कबड्डीच्या पंढरीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून 31 मुलींचे आणि 31 मुलांचे असे 62 संघ या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जवळजवळ या ठिकाणी 1800 खेळाडू या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि टेक्निकल कमिटी, संपूर्ण पंच मंडळ असे जवळजवळ 100 प्रतिनिधी या ठिकाणी या बोपखेलमध्ये आज आलेले आहेत. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य या ठिकाणी कार्यरत आहे आणि या सर्वांच्या सहकार्याने या बोपखेलमध्ये अतिशय सुंदर अशी ही नियोजन स्पर्धा होत आहे आणि या देखण्या स्पर्धेला प्रेक्षकांचाही प्रतिसाद अतिशय सुंदर आहे. मी पुन्हा एकदा संपूर्ण बोपखेलवासियांचं, कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. असंच सहकार्य सर्वांनी या स्पर्धेला द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
हॅलो, क्रीडांक क्रमांक 5 वरती तिसरा आणि अंतिम पुन्हा रत्नागिरी आणि मुंबई उपनगर पूर्व या कुमार किशोर गटाच्या मुलांनी 5 वर करायचे आहे. मुलींमध्ये परभणी आणि जळगाव क्रीडांक क्रमांक 2 वर चला. मुली परभणी आणि जळगाव क्रीडांक क्रमांक 2. मुली परभणी आणि जळगाव क्रीडांक क्रमांक 2 वर चालायचं आहे. मुले रत्नागिरी आणि मुंबई उपनगर पूर्व क्रीडांक क्रमांक 5 वर चालायचं आहे.
या ठिकाणी उपकार्याध्यक्ष राजेंद्र काळोखे आणि सेक्रेटरी दत्तात्रय झिंजुर्डे, तुम्ही इकडं व्यासपीठाजवळ या. तुमच्याकडे एक नियोजनाची जबाबदारी आहे. दोघंही या इकडे. रावडे सर,
व्यवस्थापक नाशिक शहर व्यासपीठाकडे. व्यवस्थापक नाशिक शहर, व्यवस्थापक नाशिक शहर मुलं व्यासपीठाकडे या आणि पुणे शहर मुले व्यवस्थापक व्यासपीठाकडे या. तिसरा आणि अंतिम रत्नागिरी आणि मुंबई उपनगर पूर्व क्रीडांगण 5 या ठिकाणी मुलांचा सामना होईल. तर परभणी आणि जळगाव हा क्रीडा क्रमांक 2 वरती मुलांचा सामना होईल, मुलींचा सामना होईल. परभणी आणि जळगाव या मुलींचा सामना क्रीडा 2 वरती होईल. तर 5 वरती रत्नागिरी आणि मुंबई उपनगर पूर्व. चला लवकर. चला मुले, रत्नागिरी आणि मुंबई उपनगर पूर्व आपल्या दोन्ही संघ खेळाचा 5 वरती घेऊन चला आणि 2 वरती परभणी आणि जळगाव. जळगाव आलेला आहे, परभणी चला लवकर 2 वरती चला मुली.
हॅलो, महानगरपालिकेचे फोटोग्राफर या ठिकाणी उपस्थित आहेत, कृपया त्यांनी व्यासपीठाजवळ यायचं आहे. ग्राउंडमध्ये.
आमदार चषक कबड्डी स्पर्धा या दमदार स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व खेळाडू आलेल्या, महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून आलेल्या सर्व खेळाडूंचं, मुला मुलींचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. माननीय अण्णासाहेब दादू बनसोडे, आमदार, विधानसभा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीमध्ये हा सामना सुरू होत चालू झालेला आहे. व्यासपीठावर मान्यवरांचं आगमन होईल आणि मान्यवरांचं आगमन झाल्यानंतर त्यांचं स्वागत, त्याचप्रमाणे संचलन, दीप प्रज्वलन, स्वागत गीत, यानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी अखंड चालू राहणार आहे.
सुरू असलेले सामने संपल्यावर या स्पर्धेचं मार्चपास्ट उद्घाटन होणार आहे. ज्या संघाला पुकारला त्यांनी क्रीडांगणात यायचं, बाकीच्या संघाने थोडं थांबायचं आहे. मगाशी पुकारलं होतं जालना आणि नाशिक शहर, थांबायचं आपण. ठाणे ग्रामीण आणि नाशिक ग्रामीण थांबायचं आपण. नंतर सांगली आणि सातारा आपण थांबायचं. पुणे ग्रामीण आणि पालघर याही संघाने थांबायचं आहे, कारण या आता सुरू असलेले सामने संपल्यावर मार्च पास्ट होणार आहे आणि पुन्हा शेवटी सामने आपले खेळून जाणार आहेत. मुली सांगली आणि सातारा थांबायचं आहे. पुणे ग्रामीण आणि पालघर थांबायचं आहे. मुलं जालना आणि नाशिक शहर आणि पुणे ग्रामीण आणि ठाणे ग्रामीण आणि नाशिक शहर आणि जालना आणि नाशिक शहर या मुलांच्या संघात थांबायचं आहे.
हे आता सुरू असलेले सामने थांबल्यावरती, संपल्यावरती रीतसर उद्घाटन होणार आहे, मार्चपास होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा स्पर्धेला सुरुवात होणार आहे. जे संघ पुकारले आता मी या ठिकाणी आता खेळतायत त्या संघाने खेळायचं आहे, बाकीच्या सर्व संघांनी थांबायचं, वॉर्मअप करायचं नाही आहे. यापुढे सर्व संघांनी वॉर्मअप करायचं आहे, थांबायचं आहे. जे संघ आता क्रीडांगणात उतरले त्यांचे सामने होतील आणि त्यानंतर रितसर उद्घाटन होईल, मार्चपास होईल आणि त्यानंतर पुन्हा स्पर्धेला सुरुवात होईल. धन्यवाद. सगळ्या संघांनी थांबायचं, आता कोणी आतमध्ये यायचं नाहीये. वॉर्मअप करायचं, थांबा आता, कारण जे सामने पुकारले तेवढेच सामने होणार आहे. ज्या संघाला आतमध्ये क्रीडांगणात प्रवेश दिला नाहीये त्यांनी यायचं नाही. वॉर्मअप करण्याचा थांबा, कारण रितसर उद्घाटन हे सामने सुरू असले सामने संपल्यावर ताबडतोब उद्घाटन होणार ते नोंद घ्या.